नमस्कार मित्रांनो, Doctor Kisan या यूट्यूब चॅनलला मी सागर पवार डॉक्टर सुनील दिंडे सरासोबत आपल्या सगळ्यांचं स्वागत करत असताना मित्रांनो, एक आठ ते दहा दिवसामध्ये जो काही पावसाची शक्यता दाट वर्तवलेली आहे, या पावसाळी वातावरणामध्ये एक साठ ते सत्तर दिवसाच्या प्लॉटची आपण कशी काळजी घेतली पाहिजे या संदर्भात हा व्हिडिओ देत असताना ज्या काही नंबर वन टिप्स आम्ही या व्हिडिओ मार्फत देणार आहोत त्या बघण्यासाठी विसरू नका मित्रांनो. मित्रांनो, आपण बघितलं असेल दोन तीन दिवसापासून ढगाळ वातावरण आणि पावसाळी जे वातावरण आहे ते निर्माण होण्यास सुरुवात झालेली आहे. आता तुम्ही बघितलं की हलका फुलका पाऊस चालू झालेला आहे मित्रांनो. तर ह्या प्लॉटमध्ये किंवा ह्या वातावरणात अशा प्रकारचे जर प्लॉट असतील साठ सत्तर दिवसांचे, या प्लॉटवरती फळांना स्क्रॅचेस जाणं किंवा पानं खराब होणं, आपल्या डोळ्यासमोर प्लॉट होता किंवा नव्हता असा होणं, तर या जर परिस्थितीमध्ये आपल्याला सामना करायचा असेल तर या नंबर वन टिप्स आपल्याला वापरायच्याच आहे आणि वापरायच्याच आहे. हा व्हिडिओ मित्रांनो शेवटपर्यंत बघायचा आहे. सर, काय सांगाल या संदर्भात?
नक्कीच शेतकरी बांधवांनो, तेरा तारीख पासून आज तुम्ही तेरा तारखेला संध्याकाळी पाच वाजता हा नंबर वन टिपचा व्हिडिओ बघताय. तेरा ते एकोणावीस आपल्याला बरेचसे हवामान अंदाज त्या ठिकाणी माहिती असतील की तेरा ते एकोणावीस अवकाळी पावसाचं खूप मोठं संकट सगळ्याच महाराष्ट्रामध्ये आहे. त्यामध्ये उत्तर महाराष्ट्रामध्ये कुठं आणि किती पाऊस पडेल, त्याचप्रमाणे विदर्भ असेल, मराठवाडा असेल, बऱ्याचशा ठिकाणी पाऊस पडण्याचे दाट शक्यता आहे. मग अशा वेळेस टोमॅटो पिकाची साठ ते सत्तर पंच्याहत्तर दिवसाच्या प्लॉटची कशी काळजी घेतली पाहिजे? प्लॉट सुरू व्हायला आला, सात आठ दिवसामध्ये चांगल्या पद्धतीत प्लॉट सुरू होईल. मग अशा वेळेस आपल्याला फळाची फुगवण करून त्या फळांना कुठल्याही पद्धतीत डाग येऊ न देणं, त्याचप्रमाणे फळांच्या देठावर स्क्रॅचेस येऊ दे न येऊ देणं आणि फळांना तडे न जाऊ देणं, यासाठी आपण कोणत्या नंबर वन टिप्स वापरल्या पाहिजे त्या संदर्भात व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तत्पूर्वी माझ्यासोबत शेतकरी आहे ज्यांचा साठ दिवसाचा प्लॉट आहे, त्या शेतकऱ्याचं नाव जाणून घेतो. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
अ, राहुल भाऊसाहेब चौधरी, अ, राहणार तळेगाव दिंडोरी, नाशिक
राहणार तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक.
जिल्हा.
मोबाईल नंबर
आपला मोबाईल नंबर
अ, मोबाईल नंबर नव्याण्णव बावीस तेवीस एक्क्याण्णव छप्पन.
नव्याण्णव बावीस तेवीस
बावीस तेवीस एक्क्याण्णव छप्पन.
एक्क्याण्णव छप्पन.
एक्क्याण्णव छप्पन. आपल्याला डॉक्टर किसानचा किती दिवसापासून अनुभव आलेला आहे?
अ, मागच्या वर्षी व्हिडिओ बघून, यूट्यूबच्या व्हिडिओ बघून वगैरे, तर अ, टमाट्यामध्ये तुमचे जे जमिनीचा पोत कसा वाढवायचा वगैरे याचं मार्गदर्शन घेतलं आणि ह्या वर्षी प्रॉपर शेड शेड्यूलच घेतलेलं आहे यावर.
प्रत्यक्ष प्रॉपर शेड्यूलच घेतला. काय अनुभव आला प्रॉपर शेड्यूल घेतला आणि युट्यूबच्या माध्यमातून दोघांमध्ये काही तफावत पडते का?
दोघांमध्ये सर थोड्याफार प्रमाणात तफावत पडते. इथं एक सारखं हप्त्यावाईज शेड्यूल येतं, त्यानुसार मग अ, जशा आपल्या प्लांटची कंडिशन असते त्यानुसार अ, कशी प- पूर्वतयारी करायची, प्रिव्हेंटिव्ह कशा औषधं स्प्रे करायचे किंवा मग जमिनीमधून कसे खत वगैरे व्यवस्थापन आहे, या सर्वाची पूर्णपणे माहिती भेटली.
म्हणजे थोडक्यात यूट्यूबच्या माध्यमातून जे नंबर वन टिप्स आम्ही देतोय, पण तुमची जमीन, तुमच्या इथलं वातावरण याच्यात आणि प्रत्यक्ष शेड्यूल घेतल्यानंतर थोडा फरक पडतो, बरोबर ना?
हो, थोडा फरक पडतो. हो, बरोबर.
म्हणजे तुमचं जे मत आहे ते मी इतर शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की शेतकरी बांधवांनो, आपल्या भागातील आपली जमीन, जमिनीचा प्रकार, आपल्या इथं पडणारा पाऊस, आपल्या इथलं असलं वातावरण, आपली व्हरायटी यानुसार नंबर वन टिप्स देण्याचा माझा प्रयत्न असतोच. आजच्या नंबर वन टिप्सच्या महत्त्वाच्या टिप्स आहे की हा जो पाऊस आहे आता थोडक्यात सुरू झालेला आहे. दिंडोरी तालुक्यात तळेगाव गावामधून आजचा हा व्हिडिओ देत असताना साठ ते पंच्याहत्तर दिवसाच्या प्लॉटमध्ये आपण कशा पद्धतीने हा पाऊस आला, सकाळी आपल्याला दव वादळ देखील पडणार आहे. मग अशा वेळेस प्लॉट साठ दिवसाचा झालाय, चार पाच दिवसात सुरू होणार आहे. मार्केट किती दिवसानंतर वाढणार हा व्हिडिओ देखील मी देणार आहे. मी सांगितलं होतं की सप्टेंबरच्या मध्यावधीमध्ये मार्केट वाढेल आणि सप्टेंबरचा मध्यावधी अजून बाकी आहे, ही गोष्ट प्रत्येक शेतकऱ्यांच्या त्या ठिकाणी लक्षात ठेवायची आहे. मार्केट किती वाढणार, कसं वाढणार, किती दिवस टिकून राहणार या संदर्भामध्ये पुढच्या आठ दहा दिवसामध्ये तुम्हाला व्हिडिओ देईलच. नंबर वन टिप्समध्ये असा पाऊस तुमच्याकडे दुपारून येतोय, सकाळी दव बादड पडतंय, प्लॉट साठ पासष्ट दिवसाचा आहे, पूर्ण फळ सेटिंग झालेलं आहे. आपण जे बघताय पूर्ण फळ सेटिंग झालेलं आहे. त्या फळाची फुगवण करायची, त्या फळाची किपिंग क्वालिटी चांगली मिळवायची, त्यासाठी सकाळी जर दवबादड पडते तर सकाळच्या दवबादडामध्ये साठ पासष्ट सत्तर दिवसाचा प्लॉट असेल तिथं तुम्हाला अगदी रोज दवबादड पडतंय, दवबादडामध्ये पानं ओले असताना तुम्हाला त्या ठिकाणी कुमान एल झायराम पाचशे मिली, कवच दोनशे ग्रॅम किंवा बावीस तीन दोनशे ग्रॅम असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी घेऊ शकता. त्याच दरम्यान दुसऱ्या दिवशी जमिनीच्या माध्यमातून एकरी एक लिटर टेकॅल पाच किलो कॅल्शियम नायट्रेट हे का द्यायचंय तर कॅल्शियम लेवल आपल्या झाडामध्ये ठासून व्यवस्थितरित्या चोवीस तासात उपलब्ध होईल म्हणून अकरा टक्के कॅल्शियम ऑक्साईड आपल्याला टेकॅल आणि पाच किलो कॅल्शियम नायट्रेट दिल्यानंतर पुढचा स्प्रे घ्यायचा आहे. सकाळी चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी सूर्यप्रकाश मिळतोय, टेम्परेचर जास्त झालेले आहे, संध्याकाळी चार पाच वाजता पाऊस येणार आहे, अशा वेळेस <coughs> नऊ दहा वाजता तुम्हाला त्या ठिकाणी मिराविस डिओ मिराविस डिओ जे सिजंटाचं अँटीबायोटिक किंवा सिस्टमॅटिक बुरशीनाशक आहे, हे एकास एक म्हणजे प्रति लिटर एक एम एल दोनशे लिटरला शंभर मिली घेऊ शकता, दोनशे लिटरला दोनशे मिली घेऊ शकता. त्याच्याबरोबर सिमोडिस दोनशे मिली असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी करू शकतात. त्यानंतर दोन तीन दिवस जाऊ द्या, दोन तीन दिवसानंतर वेगो मास्टर पाचशे मिली, टेक्याल पाचशे मिली, बोरान शंभर ग्रॅम. आणि त्याच दरम्यान तुमचा पहिला तोडा येईल, पहिला तोडा येईल त्यावेळेस तुम्हाला पहिला तोडा केल्यानंतर बुरशीनाशकचा स्प्रे करत असताना तुम्हाला त्या ठिकाणी नेचर प्रॉफिट दोनशे लिटरला चारशे ग्रॅम, टचअप पाचशे ग्रॅम आणि प्रोक्लेम इमामेक्टिन शंभर ग्रॅम असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी सकाळी दव बादडामध्ये तुम्ही त्या ठिकाणी करू शकतात, पाने ओले असताना करू शकतात. दुसरा तोडा तुमचा झाला, दुसरा तोडा झाल्यानंतर तुम्हाला फळाची किपिंग क्वालिटी चांगली मिळवायची, फळाचं आकर्षण कर रंग त्या ठिकाणी मिळवायचा आहे, तिथं तुम्हाला शुगर स्टार पाचशे मिली, कोलर पोटॅश तीनशे ग्रॅम असा एक स्प्रे तुम्हाला त्या ठिकाणी दोनशे लिटरला घ्यायचा आहे. तिसरा चौथा तोडा झाल्यानंतर फळाची किपिंग क्वालिटी आर्यमान व्हरायटीसाठी, खास करून आर्यमान व्हरायटी वीस अठ्ठेचाळीस मध्ये ज्या शेतकऱ्यांच्या कंप्लेंट आहे की माल बारीक पडतो, तिथं तिसरा किंवा चौथा तोडा झाल्यानंतर जे तुम्हाला अठ्ठेचाळीस पन्नास बावन्न दिवसाला जी स्लरी मी सांगत असतो, एकरी पाच लिटर फोर स्ट्रोक पन्नास किलो सिंगल सुपर फॉस्फेटची निवळी, पाच किलो झिंक सल्फेट आणि गुळ, ही स्लरी चौथ्या तोड्याला परत एकदा द्या. त्यानंतर पुढची फवारणी घेत असताना बुरशीनाशक देत असताना काय बुरशीनाशकाचा स्प्रे झाला पाहिजे, तिथं जर असंच वातावरण असेल किंवा जे तेरा ते एकोणावीस तारखेचं वातावरण आहे तिथं एक किप्रोपिक्स दोनशे लिटरला पाचशे ग्रॅम आणि झिंक शंभर ग्रॅम असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी करू शकतात. मित्रांनो नीट लक्षात घ्या, परत एकदा शेतकऱ्याकडे जातो. पाऊस चालू आहे, थोडं ओलं झालं तर आपल्याला काय अडचण नाही, कारण पावसातील मी शेतकरी पुत्र आहे, आम्ही सगळे शेतकऱ्यांचेच मुलं आहोत. तुम्ही शेती करताय, शेतामध्ये पाऊस येणारच, पण या पावसामध्ये या नैसर्गिक आपत्ती पुढं आपल्याला सामना करत असताना पुढच्या काही दिवसामध्ये टोमॅटोचं जे उच्चांकी दर मिळणार आहे तोपर्यंत आपले टोमॅटोचे प्लॉट जगले पाहिजे.
हो.
म्हणून नंबर वन टिप्स या ठिकाणी या सात आठ दिवसासाठी खूप महत्त्वाचे आहे. तुम्हाला एकच प्रश्न विचारतो की तुम्ही द्राक्षामध्ये डॉक्टर किसानचं यूट्यूब बघून शेड्यूल घेऊन त्या ठिकाणी काम केलं, टोमॅटोमध्ये करताय, एकंदरीत तुमच्यासारख्या तरुण शेतकऱ्यांना तुम्ही काय सल्ला द्याल की योग्य मार्गदर्शन मिळाल्यानंतर शेतीमध्ये चांगला विकास होऊ शकतो का, चांगले पैसे आपल्या हातात राहू शकतात?
हो. अ, नक्कीच अ, जर योग्य मार्गदर्शन जर मिळालं, जी पारंपरिक पद्धत आहे त्यामध्ये जर थोडा आधुनिकपणा जर आणला तर शेतीमध्ये कमी खर्चामध्ये पण जास्त उत्पन्न मिळू शकतं आपल्याला. हे पण आपण डॉक्टर किसानच्या सल्ल्याने आपण अ, करू शकतो चांगली शेती.
नक्कीच तुम्ही एवढी चांगली शेती केली, तुम्हाला डॉक्टर किसानच्या संपूर्ण परिवाराकडून शुभेच्छा देताना तुमचा प्लॉट असाच चांगला राहो आणि शंभर टक्के मी ग्वाही देतो की आठ दहा दिवसात प्लॉट सुरू होईल. त्यानंतर पुढच्या आठ दहा दिवसात म्हणजे तीस सप्टेंबर ते दोन ते तीन ऑक्टोबर पर्यंत तुमच्या प्लॉटमध्ये येऊन कशा पद्धतीने प्लॉट या अवकाळी पावसामध्ये टिकून राहिला हा देखील व्हिडिओ शेतकरी मित्रांनो तुमच्यापर्यंत मी देईलच. आजच्या नंबर वन टिप्स तुम्ही शेवटपर्यंत ऐकल्या. या पावसामध्ये देखा बघा, नीट बघा, पाऊस चालू आहे, अंगावर पाणी आहे त्या ठिकाणी, म्हणजे मोठा पाऊस नाहीये, पण असे मोठे पाऊस पुढच्या आठ नऊ दिवसामध्ये तुम्हाला बघायला मिळतील आणि त्या पावसामध्ये आपल्या प्लॉटची काळजी कशी घेतली गेली पाहिजे जेणेकरून याच्यानंतर जे बाजारभाव वाढतील ते बाजारभाव आपल्याला देखील मिळाले पाहिजे आणि आपले प्लॉट चांगले राहून आपला माल दर्जेदार त्या ठिकाणी राहिला पाहिजे. यासाठी चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास तो लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.